भानुदास नगरमध्ये आम्हाला वेळेवर पाणी मिळत नाही.
जवाहर कॉलनी वार्डमध्ये आम्ही भानुदास नगरवासी आहे. आम्ही आमचा प्रश्न घेऊन आलेलो आहे पाण्यासाठी. जो ज्वलंत प्रश्न आहे, जो पाणी जर नाही मिळालं तर तो माणूस मरतोय. पण आम्ही वारंवार प्रशासनाला फोन करायला हे आज येतो उद्या देतो पाणी, कंप्लीट दहा दिवस झाले. आमच्या भाजीच्या कॉलनीमध्ये आठवड्यातून दोन दिवस पाणी येऊन गेलेलं आहे. मागच्या दहा दिवसापूर्वी आम्हाला दोन वाजता पाणी सोडलं, साखर झोपेत असताना पाणी सोडलं साहेब, पुन्हा सोडलं. काही लोकांनी त्याचे दहा टक्के लोकांनी जे जागी होते त्यांनी भरलं, बाकीच्यांनी ते उपाशी आहेत. त्यांना आज पंधरा ते वीस दिवस झाले पाणी नाही. तर टँकर आणतात, एक टँकर तो हजार लिटर तो पाचशे रुपये, दोन दोन दिवसाला आम्हाला पाणी टँकर आणावं लागतं आणि तो पिण्यायोग्य नसतोय. पुन्हा जार आणायचं तीस रुपयाला जार आणावं लागतं, नादुरुस्त आहे. पाणी येतं येतं साहेब अर्धा तास ड्रेनेज मिस्त्री येतं साहेब, अर्धा तास आम्हाला पाणी सोडून द्यावं लागतं, बाहेर सोडावं लागतं. नंतर एक तास पाणी मिळतं. एक तासामध्ये साहेब पाणी किती भरतं आमचं शंभर लिटर सुद्धा पाणी भरलं जात नाही. दहा दिवस हे पाणी पुरतंय का आम्हाला वापरायला आणि प्यायला? एक कुटुंबाला सुद्धा पुरत नाही साहेब. प्रशासनाला एवढी आमची विनंती आहे, आमची मागण्या पूर्ण नाही झालंय, आम्ही जन आंदोलन करू ह्या रोडवर इथं सगळं भानुदास नगरवासी इथं आम्ही चक्का जाम करू, रोड आंदोलन करणार, आम्ही मोर्चा काढू, पुन्हा रस्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही. आमचे जर दखल नाही घेतली आणि आम्हाला नियमित पाणी तीन दिवसाआड पाणी नाही सोडलं तर आम्ही रोड चक्का जाम करू इथं.
भानुदास नगरला दहा दिवसांनी पाणी नाही, महिन्यात दोनदा पाणी येतात, आंघोळीला पाणी सुद्धा नाही. काय सांगा तुम्हाला, आ, ते बी चंबरचं पाणी येतं, चंबरचं पाणी येतं, घंटाभर ते नळ चालूच करत नाही.
एक दीड घंटा सोडता येणार.
आणि ते बी दहा दहा दिवस तेलाचा टेम नाहीये. रात्री बेराचे कोणी उठत आणि कोणी उठत नाही.
आमची मागणी आहे
तीन चार चार तीन चार गल्ल्याला असं पाणीच नाही. दहा दिवसाला आता सध्या पाणी नाही, हे सहा महिन्यांनी चालू आहे. पाणीच पाहिजे आम्हाला, दुसरं काय पाहिजे.
झाले आम्हाला अजून पाणी आलेलं नाहीये आणि हे पहिल्यांदाच नाहीये, दरवेळेस आम्हाला असंच होतंय. दहा दहा दिवस पाणी नाही सोडलं जात आहे आणि आलंही पाणी तर अर्धा तास पूर्ण खराब पाणी येतंय, चेंबरचं पाणी आम्हाला. आणि त्यानंतर आमचं पाणी भरणं होत नाहीये आणि अं, सोडलंही तरी अर्ध्या रात्री पाणी सोडतो, त्यामुळे आम्हाला लक्षात येत नाही पाणी आलेलं. पाणी असंच वाया जात आहे आमचं आणि बिलकुल आम्हाला सध्या पाणीच नाहीये, म्हणून आम्ही इथे अं, पाण्यासाठी अं, मोर्चा घेऊन आलेलो आहे.
आम्ही भानदास नगर मधून आलेलो आहे मोर्चा घेऊन इथे पाण्यासाठी. गल्ली नंबर तीन ला आम्हाला पाणीच मिळत नाहीये, त्यामुळे आम्ही आलेलो इथे.
याकडे लक्ष द्यावे. पाणी सोडणाऱ्या माणसाला कमीत कमी समजून द्यावे, नसता आम्ही त्याला मारल्याशिवाय राहणार नाही. खरंच त्याला धडा शिकवतो. एकीकडे पाणी सोडतो, एकीकडे स- सोडत नाही. ही कोणती पद्धत झाली? प्रशासनाने याच्यावर काळजीपूर्वक लक्ष करावे. एक तास पाणी वायबार सोडण्यामध्ये आमचं पाणी जाते, त्याच्यामुळे पाणी वगैरे होत नाही. कमीत कमी एक ते दोन दिवसाआड पाणी मिळायला पाहिजे. दहा दहा दिवस, बारा बारा दिवस असं नाही चालणार. आम्ही हे हे सोडून महानगरपालिकेमध्ये मोठ्या साहेबाकडे हा मोर्चा घेऊन जाणार आहे.